नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज रविवार अठरा February दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज जर आपण हवामान अंदाज घ्यायला गेलो तर आज आपल्याला दिसेल की महाराष्ट्रामधील जालना, अकोला, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील काही भागामध्ये आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आज थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे मित्रांनो. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर पाहत असाल तर आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे. सोबतच लागून असलेल्या अमरावती जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण दिसत आहे. विखुरलेल्या स्वरूपाचे हे ढग आपल्याला दिसत आहेत मित्रांनो. विदर्भाकडे जर आपण पाहायला गेलो तर विदर्भातील गोंदिया, भंडारा येथे सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. चंद्रपूर जिल्ह्याचा जर विचार करायला गेलो आपण तर तेथे सुद्धा आज दुपारून ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे मित्रांनो. त्यासोबतच गडचिरोली जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण राहील. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे मित्रांनो. यवतमाळ जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे. विखुरलेल्या स्वरूपाचे हे ढगाळ वातावरण असेल. सोबतच पाहिलं गेलं तर वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला काही प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. छत्रपती संभाजीनगरमधील सिल्लोड, चिखली या भागामध्ये आपल्याला आज दुपारून ढगाळ वातावरण हे दिसत आहे मित्रांनो. अजून जर आपण उर्वरित महाराष्ट्राचा विचार करायला गेलो तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये स्वच्छ असे हवामान राहील. काही ठिकाणी थंडीचे प्रमाण हे वाढलेले आपल्याला त्यामध्ये दिसत आहे मित्रांनो. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.